नमस्कार मित्रांनो, आपले आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलो तळं बघण्यासाठी, जायकवाडीचं धरण बघण्यासाठी आज आपण आलो. आणि हे पाठीमागून इथून आपण हा गेट दिसतो बघा, तिथून प्रवेश केला तळं बघण्यासाठी. आणि आता इकडे समोर आपल्याला जायचं आहे नाथसागर बघण्यासाठी, जायकवाडीचं धरण, जायकवाडीचं तळं बघण्यासाठी आता आपल्याला जायचं, आपण चाललो. तर अशा प्रकारे या ठिकाणी माहोल आहे आणि पाठीमागूनच इथं प्रवेश केला. इथं भरपूर दुकान आहे, चकना वकना काही खाया प्यायचं असेल, नाश्ता वगैरे करायचा असेल तर त्या ठिकाणी आपण करू शकतो. आणि तिथून असं आपण पुढं इकडं तळं बघण्यासाठी जाऊ शकतो. तर मित्रांनो, इकडं वरती लोकं चालले बघा, इथून पायऱ्या बनवलेल्या आहे वरती तळ्यावरती जाण्यासाठी. आणि इकडं वरती आपल्याला नाथसागर जायकवाडी धरण बघण्यासाठी वरती जायचं. तर अशा प्रकारे या तळ्याच्या खाली माहोल आहे. आणि इकडून पाठीमागून आपण आलो होतो. इथं पाळूच्या खाली व्यवस्थित दुकानं वगैरे सगळं पाणी बॉटल काही ज्या गोष्टी आपल्याला पाहिजे त्या तिथं मिळतात. तर चला आता इकडे समोरवरती जाऊ तळं बघण्यासाठी. हे तळ्याचे पाळू आहे, हे जायकवाडी धरणाची ही पाळू आहे. तर मित्रांनो, हे बघा समोर हे इथं सांडवा आहे बघा, पाणी सोडण्याचं जे पाळू आहे ना, सांडव्यामधून पाणी सोडत नाही का आपण नदीमध्ये, तर ते बघा हे कालवा. इथं समोर गेट आहे, जवळपास 16 गेट आहे बघा इथं. आणि या गेटद्वारे खाली नदीमध्ये पाणी सोडलं जातं. तर चला पुढं जाऊ. तर हे इकडून एक रस्ता आहे वरती तळ्यावरती जाण्यासाठी, आणि एक याआधी आपण पाठीमागं दाखवला तुम्हाला, तिथून एक रस्ता होता. तर खूप छान आहे बघा या ठिकाणी. तब्बल 16 गेट आहे. इकडे जवळ जाऊन देत नाही आपल्याला, समोर सिक्युरिटी वगैरे असतात पहा. तर ही अशी इकडं पाळू आहे. तर चला आता वरती जाऊ आणि बघू तळं कसं आहे, पाणी कसं आहे तळ्याला.
I'm just as surprised as you. Is this really happening? I can't be too sure, but one day I'll be yours again. Life lessons come one in a dozen. The other 11 give something from nothing. I sit here looking for an answer. Maybe the biggest question was in the last chapter. You gave me the soul I have today. Without you, I never could have moved away. But now I seek what you teach. I do believe I
तर मित्रांनो, आपण आता तळ्यामध्ये उतरत आहोत आणि चाललो खाली. आता खाली जवळ जाऊन बघू आपण जायकवाडी धरण, पैठणचं तळं, नाथसागर. तर इथून पायऱ्या वगैरे व्यवस्थित बनलेल्या आहे बघा खाली उतरण्यासाठी, पाण्याकडे जाण्यासाठी. तर असं सिस्टम आहे या ठिकाणी. हे पाठीमागं दगडं वगैरे लावलेले आहे पाळूला. तर अशा प्रकारे माहोल वातावरण या ठिकाणी आहे. खाली चाललो आता.
तर चला जवळ जाऊ आता पाण्याजवळ आणि बघू नाथसागर जायकवाडीचं धरण. तर आलो खाली आपण आता आणि हे पाठीमागं हे धरण आहे बघा, हे पाणी आहे जायकवाडी धरणाचं तळ्याचं हे पाणी आहे. तर चला पुढं जाऊ, एकांते जाऊ आणि सांगतो तुम्हाला थोडीफार माहिती पुढे जाऊन. इथं सध्या
युट्यूब चॅनलचं नाव
अय चाल ना.
अरे इकडे नाही येत, उभा रे नाही पाच पाण्यात फेकी ना मी.
तर मित्रांनो आपण आता तळ्यामध्ये उतरलो बघा, पाळूवरून खाली आलो आणि जवळ असा भला मोठा जलाशय आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. आणि ते तिकडून समोरून आपले मित्र परमेश्वर येत आहे. तर असं तळ्याची पाळू अशी बनलेली बघा, खूप दगडं टाकलेले या ठिकाणी. खूप मोठी पाळू आहे, खूप मोठं पाणी, खूप मोठा जलाशय बघा, नजर पुरत नाही दूरवर लगी. तर अशा प्रकारे जायकवाडी धरण आहे, पैठणचं तळं नाथसागर. तर मित्रांनो आपण आता हे पाळूवरती फिरत आहोत बघा, एका साईडना पाणी आहे आणि एका साईडना या साईडना दगडं दुगडं पाळू आहे. तर असं वातावरण या ठिकाणी सध्या आहे आणि खूप छान आहे बघा. टाईम घालवण्यासाठी मस्त आहे बघा. इथं प्राणी वगैरे पण खूप मोठमोठे प्राणी पाहायला मिळतात आपल्याला. कॅमेऱ्यामध्ये त्यांना कैद करता येत नाही बघा, आपण जवळ गेलो का ते उठून उडून जातात. तर असं माहोल या ठिकाणी सध्या. तर चला आता आपण ज्या ठिकाणी पाळू आहे, गेट आहे, दरवाजे आहे पाण्याचे, पाणी सोडण्याचे, त्या ठिकाणी आपण आता चाललो आणि बघू आता तिकडे आपल्याला दाखवता येतं का नाही, तुम्हाला आता कळेल आपल्याला. चाललो आपण तिकडे आता. तर मित्रांनो अशा प्रकारे हे नाथसागर आहे, जायकवाडी धरण आहे छत्रपती संभाजीनगरचे, पैठणचे. तर बघू शकता तुम्ही असं वातावरण या ठिकाणी सध्या आहे. आणि समोर बघा ते पाळूवरती तिकडे काही लोक आलेले आहे, तिथून प्रवेश केला होता आपण या तळ्यामध्ये येण्यासाठी, तिथं लोक फोटो वगैरे काढत आहे. तर अशी भली मोठी पाळू आहे बघा, 4-5 किलोमीटरची. आणि समोर ते तिकडे दिसतं का पांढरं पांढरं, ते पहा. तर मित्रांनो ते पांढरं पांढरं दिसतं त्या बिल्डिंग वगैरे, तिथं पाण्याच्या मशीन आहे, तिथून पाणी सोडलं जातं संभाजीनगर शहरासाठी, तिथून पाईपलाईन जाते, तिथं काही मशिनरी वगैरे आहे. तर अशा प्रकारे हे जायकवाडी प्रकल्प आहे बघा. भला मोठा जलसाठा आहे, नजर पुरत नाही इकडं बघण्यासाठी. आणि आता इकडे समोर जाऊन बघू आपण समोर काय आहे काय नाही. तिकडं काय पाणी सोडण्याचे गेट वाटतं इथून खाली नदीमध्ये सोडण्याचे, तिकडं जाण्याचा प्रयत्न करू, तिकडं आपण बघू काय आहे काय नाही. तर असं हे धरण आहे.
गेलं यार ते. आज आपण आलो जायकवाडी धरण जायकवाडी प्रकल्प बघण्यासाठी. मित्रांनो, जायकवाडी धरण हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पैठण तालुक्यामध्ये जायकवाडी गावाच्या शिवारामध्ये हे जायकवाडी धरण आहे. या धरणाला नाथसागरसुद्धा म्हटल्या जातं. मित्रांनो, हे जायकवाडी धरण हा जायकवाडी प्रकल्प महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्रकल्प आहे, सर्वात मोठा जलसाठा आहे आणि हा प्रकल्प संपूर्ण प्रकल्प हा मातीने बनलेला आहे आणि आशिया खंडामध्ये मातीने बनलेले सर्वात मोठे धरण म्हणजे हे जायकवाडी धरण आहे. आणि हे जायकवाडी धरणाचा फायदा म्हणजे संपूर्ण मराठवाड्याला या जायकवाडी धरणाचा फायदा होतो. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, नांदेड, परभणी, उस्मानाबाद, लातूर या सर्वच जिल्ह्यांना या जायकवाडी प्रकल्पाचा फायदा होतो, या जलसाठ्याचा फायदा होतो. तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील जे कारखाने आहे, जी MIDC आहे, MIDCमधले जे सर्व कारखाने आहे त्या कारखान्यांनासुद्धा इथूनच पाणी पुरवठा होतो. तर असा हा जायकवाडी प्रकल्प हा बहुउद्देशीय प्रकल्प आहे. शेतकऱ्यांना तसेच शहरवासियांनासुद्धा या तळ्यातील पाण्याचा फायदा होतो. तर अशा प्रकारे हा जलसाठा तुम्ही बघू शकता, माझ्या पाठीमागे केवढा हा जलसाठा आहे. या जलसाठ्याला नाथसागरसुद्धा म्हटल्या जातं. आज घडीला या जवळपास 3 वर्ष पुरेल इतका हा जलसाठा सध्या या तळ्यामध्ये उपलब्ध आहे. तर अशा प्रकारे हे जायकवाडी धरण आहे आणि हे जायकवाडी धरण पैठण शहरापासून, नाथ मंदिरापासून फक्त 1 किलोमीटर अंतरावरती हे गोदावरी नदीवर बनलेलं हे धरण आहे. आणि हे धरण हे जायकवाडी गावाच्या शिवारामध्ये जायकवाडी गावाच्या हद्दीमध्ये बनलेलं आहे. तर हे धरण छत्रपती संभाजीनगरपासून 52 किलोमीटर अंतराला दक्षिणेला पैठण शहराजवळ वसलेलं हे धरण आहे. तर जेव्हा जेव्हा कधी तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हे धरण बघण्यासाठी एकदा नक्की येऊ शकता असे मला वाटते. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हे जायकवाडी धरण आणि आजचा आमचा हा ब्लॉग कसा वाटतो हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. यानंतर आपण पुन्हा भेटू अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये, अशाच एका नव्या ठिकाणी, अशाच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.
Just to lay low. Not everyone in life has got a halo. I'm standing in the red inside a payphone. Just wanna break, no, I'm not gonna give in. Take a last shot, Michael J. Win. No, I'm not a robot, I'm in my own skin. Never get lost when thoughts pull you in. I miss the old you, we died with a purpose. All the energy around me felt nervous, scared I would pop off.